नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. नुकताच सव्वीस जून रोजी अनेक ठिकाणी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगाने आज पिंपरी चिंचवड या ठिकाणी देखील सकाळी साडेसातच्या सुमारास स्माईल सायक्लोथॉनचे आयोजन करण्यात आले होते. त्या प्रसंगाचा जो काही व्हिडिओ होतो आपण लवकरच पाहणार आहोत.
गोष्टीतनं बाहेर काढणं आणि ड्रग ॲडिक्शनला नकार देऊन कुठेतरी फिटनेसच्या अनुषंगाने प्रयत्न करणं, या उद्देशाने आपण आजची सायक्लोथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. स्पर्धा नाही, सायक्लोथॉन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात आणि ती ड्रग ॲडिक्शनच्या अनुषंगाने आपण आपला जो सहभाग नोंदवत आहे याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला.
Down, up, down, up, down, up, down.
आज आपण अंमली पदार्थ पदार्थ विरुद्ध जी मोहीम आहे ती राबवण्यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहे. मित्रांनो, आज मी आपल्याला फक्त एकच आवाहन करत की प्रत्येकाने आहे ना आपल्या मनाशी काम करा की मी एक व्यक्ती निवडन की जो व्यसन करतोय. मी फक्त एकच व्यक्ती निवडन की जो व्यसन करतो, तो आपल्या जवळचा असेल, लांबचा असेल, मी त्याला आहे ना ह्या व्यसनापासून मुक्त करत असा संकल्प आज बांधा. म्हणजे आपली ही रॅली आहे ना खरंच यशस्वी झाली असं मी म्हणत मी आपल्याला मी मी समजतो की प्रत्येकाने काय करा माहितीये का, प्रत्येक आता इथं जवळजवळ आहे ना माझ्या माहितीप्रमाणे चारशे ते साडेचारशे सायकलिस्ट आलेले. विचार करा, संतोष साहेबांनी जे आपल्याला सांगितलेले, जे आव्हान केलेले, आपल्याला काय करायचंय.
त्याप्रसंगी रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे तसेच स्माईल व्यसनमुक्ती केंद्र आणि अंमली पदार्थ विरोधी पथक पिंपरी चिंचवड यांनी सहभाग घेतलेला होता.
भारत माता की, भारत माता की. सर्वांना या ठिकाणी सायक्लोथॉनसाठी शुभेच्छा. सर्वांनी सुरक्षित जायचे, सुरक्षितमध्ये ही सायक्लोथॉन आपली पूर्ण करायची आहे. सर्वांचं या ठिकाणी स्माईल व्यसनमुक्त केंद्र, रोटरी क्लब ऑफ गोल्डन तळेगाव दाभाडे, व्यसनमुक्ती पथक या सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद आपण या सायक्लोथॉनमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद.